नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत पुण्यात प्लास्टिक सर्जरीचा शोध लागला होता. हा शोध कसा आणि कुठे लागला हे आता आपण जाणून घेऊया. आज अनेक सेलिब्रिटीज आणि श्रीमंत लोक प्लास्टिक सर्जरी करत असतात. सुंदर दिसण्यासाठी, चेहरा किंवा शरीराला शेप देण्यासाठी प्लास्टिक सर्जरी केली जाते. त्याचा खर्चही खूप जास्त आहे. पण भारतातील पहिली प्लास्टिक सर्जरी ही तब्बल दोनशे अठ्ठावीस पेक्षा अधिक वर्ष आधी झाली होती. मातीच्या भांड्यांना आकार देणाऱ्या एका कुंभाराने ही प्लास्टिक सर्जरी केली होती. त्याची दखल लंडनने पण घेतली होती. कशी होती ही प्लास्टिक सर्जरी ते आता आपण जाणून घेऊया. भारतातील पहिली प्लास्टिक सर्जरी कशी झाली याची कथा आता आपण बघू. मार्च सतराशे त्र्याण्णव साली म्हणजे तब्बल दोनशे अठ्ठावीस वर्षापेक्षा जास्त भारतात प्लास्टिक सर्जरी झाली होती. आपला यावर विश्वास बसणार नाही, कारण आपल्यापेक्षा इतर राष्ट्रातलं विज्ञान आणि तंत्रज्ञान शिवाय वैद्यकीय तंत्रज्ञान प्रगत आहे असं आपण मानतो. वैद्यकशास्त्र हे बाहेर जास्त प्रगत आहे असं आपल्याला वाटत असतं, पण हे चुकीचं आहे. सतराशे चौऱ्याण्णव साली लंडनमधल्या the Gentleman magazine and historical क्रॉनिकलमध्ये एक लेख प्रसिद्ध झाला. या लेखात एका कुंभाराची कला बरंच काही सांगून गेली. बरं, हा कुंभार चक्क पुण्यातला होता. या कुंभाराने काय केलं ते आता आपण बघूया. सतराशे ब्याण्णव मध्ये इंग्रज आणि टिपू सुलतान यांच्यात लढाई झाली. तिसरे अँग्लो म्हैसूर युद्ध म्हणून हे युद्ध इतिहासात प्रसिद्ध आहे. कासवजी नावाचा एक मराठा शेतकरी बैलगाडीवान म्हणून इंग्रजांच्या बाजूने काम करत होता. हे काम करत असताना टिपू सुलतान याच्या सैनिकांनी त्याला पकडून कैद केलं. त्याच्यानंतर त्याचा तुरुंगवासात छळ करण्यात आला. कैदेत असताना शिक्षा म्हणून त्याचं नाकच कापण्यात आलं. तब्बल बारा महिने तो बिन नाकाचा होता. त्यानंतर कासवजीने संधी मिळताच तुरुंगातून पलायन केलं आणि Pune गाठलं. पुण्यात आल्यावर त्यांनी सतराशे त्र्याण्णव मध्ये कासवजीने पुण्यातील एका कुंभाराला गाठले. या कुंभाराचा विटा बनवण्याचा व्यवसाय होता आणि त्याबरोबर तो रुग्णांवरही उपचार करायचा. यात शल्यचिकित्सक कुंभाराने कासवजीवर शस्त्रक्रिया करून नवीन नाक बसवलं. आता ते त्या काळातील प्लास्टिक सर्जरी असंच म्हणायला लागेल. ती सुद्धा त्यांनी पुण्यात केली. नाक बसवण्याची ही शस्त्रक्रिया होती. त्या काळी भारतात ही शस्त्रक्रिया काही नवीन नव्हती. फार प्राचीन काळापासून ही शस्त्रक्रिया भारतात चालत आली आहे, अशी नोंद बॉम्बे प्रेसिडेन्शियलमधील ब्रिटिश डॉक्टर्स थॉमस क्रुसो आणि जेम्स फिंडले यांनी लिहून ठेवले. त्यांच्या माहिती आधारेच सतराशे चौऱ्याण्णव साली the gentleman magazine या ऑपरेशनचा उल्लेख आढळतो. नावाने कासवजीच्या फोटोसह हा माहितीचा लेख प्रसिद्ध झाला.
कासवजीच्या नाकावरील शस्त्रक्रियेत पहिल्यांदा कापलेल्या नाकाच्या मापाचा मेणाचा आकार बनवून तो कपाळावर बसवला गेला. शस्त्रक्रियेसाठी ज्या ठिकाणची त्वचा वापरायची त्या ठिकाणी तो मेणाचा भाग बसवून त्याच्या भोवती आकार रेखाटून कपाळावरची त्वचा कापून घेतली. पण ही त्वचा पूर्णपणे बाजूला न करता दोन डोळ्यांमधील त्वचेचा भाग अखंडपणे तसाच ठेवला गेला. नंतर मेणाचा नाकाचा आकार देऊन ते कापलेल्या भागावर ठेवले आणि कपाळावरून कापलेली त्वचा त्या मेणावर पसरली. त्यानंतर खैराच्या झाडापासून बनवलेला कात पाण्यात उगाळून त्याचा लेप कापडावर लावला. कापडाच्या पाच सहा पट्ट्या त्या जोडलेल्या भागावर ठेवून त्या चार दिवसानंतर काढून टाकल्या. तुपात भिजवलेला कापडी फडकं ठेवून पंचवीसाव्या दिवशी सर्जरी केलेल्या भागाची जखम भरून आली. त्यानंतर नाकाला हवा तसा आकार देऊन सुधारणा केली. पुढे पाच ते सहा दिवस कावसजीला झोपून राहावे लागले. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर दहाव्या दिवशी पुन्हा त्याच्या नाकपुड्यांमध्ये मऊ कापडाचे बोळे घातले गेले. थोड्या दिवसानंतर कपाळावरील काढलेली त्वचा भरून आली आणि कपाळावरचे व्रणही निघून गेले. कालांतराने कृत्रिम नाक सुरक्षित आणि नैसर्गिक वाटू लागले, अगदी पूर्वीसारखं. त्यामुळे कृत्रिम नाक बसवण्याची ही शस्त्रक्रिया यशस्वी मानली गेली. या शस्त्रक्रियेनंतर दहा महिन्यानंतरच म्हणजेच सतराशे चौऱ्याण्णवच्या जानेवारीत जेम्स वेल याने त्याचे हे पेंटिंग काढले. सध्या हे पेंटिंग लंडनच्या ब्रिटिश म्युझियममध्ये आहे. त्या पेंटिंगमुळेच भारतातल्या सव्वा दोनशे पेक्षा जास्त वर्षापूर्वी प्लास्टिक सर्जरी ही प्रकाशात आली. भारतीय आयुर्वेदात शल्यचिकित्सेसाठी सुश्रुत संहिता सर्वात महत्त्वाचा ग्रंथ मानला जातो. त्यामुळे पुण्यातल्या कुंभाराला या शस्त्रक्रियेचं ज्ञान अवगत झालं असणार यात काही शंका नाही. जेव्हा या कुंभाराने कावसजीवर शस्त्रक्रिया केली तेव्हा मिस्टर थॉमस क्रुमो आणि मिस्टर जेम्स फिंडले तिथे उपस्थित होते. त्यांच्यासमोरच ही शस्त्रक्रिया पार पडली होती. पुण्यातल्या पहिल्या प्लास्टिक सर्जरीची कहाणी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंटद्वारे सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या Puneri Vyakti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.